हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे म्हणजे एक लेहंगा आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवलेला आहे, शिवत आहे. म्हणलं थोडंफार तुमच्यासोबत शेअर करूया. तर मी याची कटिंग केलेली होती, सोमवारी कटिंग केलेली होती आणि शिवायला मी कधी घेतलं मंगळवारी आणि बुधवार असे 2 दिवस गेले माझे. तर हा दिवस आहे बघा मंगळवारचा आणि आधी बॉबिन भरून घेतली. तर साडी आलेली होती, एक कॉलेजची मुलगी आहे तर ओळखीचीच आहे, तर तिचा ड्रेस शिवायचा होता. तो ॲक्च्युली साऊथ इंडियन टाईपच. तर तिच्या बहिणीचा हा एक टॉप होता ज्याचा गळा छोटा होता आणि मोठा करायचा होता पुढून मागून, प्लस ह्या ज्या स्लीव्ज होत्या प्लेन स्लीव्ज होत्या, नॉर्मल असतात ना कोपऱ्यापर्यंत तशा, तर त्याला असा मध्ये दंडावरती गोल देऊन तिथे लेस लावायची होती. तर हे अल्टरेशन केलं आणि हे म्हणलं पहिल्यांदा दाखवूया तुम्हाला. आणि त्यानंतर मग त्या ड्रेसची कटिंग केली. साऊथ इंडियन स्टाईलच त्याला ड्रेस बोलावा लागेल. तर हे बघा, हा मोठा खूप छोटा गळा होता, अगदी तिला गळ्यापर्यंत वर जात होता, इतका छोटा होता. तर त्याची लांबी लेंथ वाढवली, शोल्डरमधून नाही कमी केलं, फक्त लांबीला वाढवला. आता कसा बसतोय काय माहिती, तर बसला असेल, तिने इथे लावून पाहिलेला होता. तर हा अशा प्रकारे अल्टर झालेला आहे. आणि त्यानंतर बघा इथे सगळं मशीनचं होतं ना, सगळा पसारा झाला होता मशीनवर, सगळं आवरून ठेवलं व्यवस्थित. आणि बघा ही आहे साडी कटिंग करून ठेवलेली. तर हे सगळे पार्ट्स आहेत. वरचा जो प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, टॉप होता तो ह्या कलरचा होता बघा, हा जांभळ्या कलरचा आणि रेड कलरची बाकीची साडी होती आणि हा पदर होता. तर पदरामध्ये ब्लाऊज, तर इथे कटिंग केलं. आणि हा मला वाटतंय मागचा भाग आहे, मागच्या भागातला अर्धा भाग आहे, असे 2 भाग केलेले होते मागच्या भागाचे. मागे हुक करणार होते त्यामुळे त्याचे 2 भाग केलेले होते. तर इथे गळ्याला मी स्टिचिंग करून घेत आहे, अस्तर लावून घेत आहे. अस्तर विथ ते म्हणजे जे मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित असं मी जॉईन करून घेत आहे. तर प्रिन्सेस कट ब्लाऊजची शिलाई शक्यतो जास्त असते, पण मी कधीतरी शिवते आणि ओळखीचेच आहेत त्यामुळे मी एवढी शिलाई नाही घेत. तर मी पण 200 रुपये शिलाई घेते. आणि बघा इथे ओळखीचेच आहेत त्यामुळे, नाहीतर तशी बाहेर खूप शिलाई आहे. तुमच्याकडे काय शिलाई आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ड्रेस शेवटी पहा कसा झाला आहे ते, प्रिन्सेस कट व्यवस्थित जमलेला आहे का आणि मी जी घेतली शिलाई ती कमी घेतली की जास्त योग्य आहे की काय, हे पण मला तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. तर इथे व्यवस्थित असा आपला बोलत बोलत गळा शिवून झालेला आहे. तुम्ही पाहिलं की अस्तर मी इथे जोडत आहे. तर शिवताना की नाही नेहमी ज्या लागणाऱ्या वस्तू असतील ना सगळ्या जवळ घेऊन बसायचं, म्हणजे कसं उठावं लागत नाही. तर इथे बघा व्यवस्थित असं फिनिशिंग झालेलं आहे. आता हा आहे पुढचा पार्ट, पुढच्या प्रिन्सेस कटचा जो पार्ट आहे त्यातला मधला पार्ट आहे. साईडचे दोन कट असतात ते अजून याला जोडायचे आहेत. तर हा मधला गळ्याचा पार्ट आहे. तर ह्यालासुद्धा व्यवस्थित असं फिनिशिंग सहित मी गळ्याचा आकार देत आहे. नंतर मग याला लेससुद्धा तिने लावायला सांगितलेली होती, मग ती मी वरूनच लावली. तर इथे बघा व्यवस्थित असं गळ्याचं काम अगदी हळू करावं लागतं, अजिबात मशीन फास्ट चालवून चालत नाही. आणि माझी मोटार असल्यामुळे ती खूप फास्ट पळते, पायावरती पॅडलवरती नाही मी करत, तर त्यामुळे माझं एक ते बरं आहे, फक्त प्रेस करायचं जो एक पॅडल असतो तो मोटारचा. तर सुरुवातीला जेव्हा मोटार बसवली ना तेव्हा इतकी मशीन जोरात रन व्हायची, पळायची ना की असं वाटायचं आता हात सापडतो का काय आपला सुईखाली. आणि एकदा सापडलेला पण होता खूप सुरुवातीला जेव्हा मी शिवण करायला घेतलं तेव्हा. तर मी क्लास लग्नानंतरच केला, आधी अजिबात मला याचा गंधसुद्धा नव्हता लग्नाच्या आधी, कारण इथे आमच्या ननंदताई आहेत त्यांचीही मशीन आहे, त्यांचे क्लास झालेले आहेत आणि त्यांच्यासाठीही घेतलेली होती दोघींसाठी पण घरात. पण पुन्हा त्यांचे लग्न झालं आणि मग कोण चालवणार मशीन, मी घरात खूप दिवस झालं पडूनच होती. मग आई म्हणले आपल्याकडे मशीन आहे तर तू क्लास कर. मग त्यांच्याच मैत्रिणीकडे मला क्लास लावलेला होता, शिवण क्लास, अगदी 1-2 महिनेच केला. आणि त्यात काय हे बेसिक शिकवलेलं होतं. आता खूप ॲडव्हान्स यूट्यूबवरती शिकायला भेटतं खरं तर. तर त्यांनी ज्या पद्धतीनं शिकवलं त्या पद्धतीनं मी आधी शिवायची, पण आता कसं आणि मला त्याची आवड पण लागली, मला आवडायला लागलं हे शिवणकाम वगैरे. त्यामुळं मग मी कोरोना काळातसुद्धा ऑर्डर वगैरे घ्यायची, आधीसुद्धा घ्यायची. पुन्हा स्कूल जॉईन केल्यामुळे जरा बंद पडलं. कोरोना काळात व्यवस्थित सगळं व्यवस्थित शिवण क्लास माझं शिवणकाम चालू होतं माझं. आणि आता तर म्हणजे चालूच आहे. जरी एखादं काय शिवायला आलं तरी मी घेते. साड्या नऊवारी तर हमखास मी शिवतेच, अजिबात म्हणजे नाही म्हणत नाही. छोट्या मुलींच्या तर खूप छान जमतात, अस्तर वगैरे लावून खूप छान, आणि मोठ्यांच्या पण शिवते.
पुन्हा वन पीस असतात साडींचे, ते सुद्धा शिवते. असे प्रिन्सेस कट ब्लाऊज, माझे ब्लाऊज तर मी शिवते. आणि बोलत बोलत बघा इथे अजिबात कपचा वगैरे वापर न करता व्यवस्थित असा प्रिन्सेस कट आलेला आहे. आता याचा सेकंड पार्ट वगैरे सगळं मी पुढे जोडून घेतलं. अगदी ब्लाऊज तयार झालेला आहे बघा. बाही वगैरे जॉईन करून सगळं फक्त आता फिटिंग करायचं बाकी आहे. म्हणलं आधी तुम्हाला दाखवूया. सगळे पार्ट जॉईन झालेले आहेत. आता हा आहे घागरा. तर यालासुद्धा मी 2 मीटर रेड कलरचा अस्तर आतून वापरलेलं आहे आणि हे आता तयार करत आहे मी प्लेट्स टाकून व्यवस्थित एकसारख्या सगळीकडनं प्लेट्स टाकून इथे मी स्टिच करत आहे. आणि बघा इथे अर्धा राहिलेलं काम मी बुधवारी केलं आहे आज. आणि व्यवस्थित असं माझा तयार झालेला आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज. तर पहा, थोडी मुलगी हेल्दी आहे त्यामुळे थोडी बिग साईज आहे, तर मोठी आहे, कॉलेजची आहे. तर बघा इथे व्यवस्थित असं केलेलं आहे. आता कसं बसतंय काय आणि बाह्या तर बघा किती छान ही नवीन आपली स्टाईल आलेली आहे आता. आणि बॅक साईडला इथे हुक आहेत, हे लटकन केलेले आहेत त्या फॅब्रिकचे साडीच्या, लेस वगैरे सुद्धा लावलेली आहे. पुढचा गळा पंचकोनी आहे, मागचा मोठा असा हंडी टाईप गळा आहे, पूर्ण डीप हंडी नाही आहे, डीप गळा आहे पण गोलाकारमध्ये हंडी आहे. आणि फिनिशिंग तुम्ही इथे पाहू शकता, हुक लुक सगळं झालेलं आहे. आणि फिनिशिंग तुम्ही पाहू शकता आतून किती परफेक्ट आलेलं आहे. ही आहे लुक म्हणतात ना, लुक हुक लुक हे सगळं झालेलं आहे. आणि मागेसुद्धा लटकन व्यवस्थित छान झालेले आहेत आणि लेस वगैरे पंचकोनी गळा छानच एकदम, मला तर खूप आवडला. आरो अजून थोडीशी मोठी झाली ना की आरोला पण मी असं शिवणार आहे साडीचं. तर बघा इथे छान असं झालेलं आहे आणि कसं झालं आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी जी शिलाई घेतली तुम्हाला मागाशी सांगितली तर ती योग्य आहे का कमी घेतली मी हे सुद्धा मला सांगा. तर इथे बघा पूर्ण साडीचा यूज केला कारण मुलगी खूप हायटेड आहे. पूर्ण जे साडीची हाईट असती ना ती पूर्ण यूज केलेली आहे. आणि इथे बघा हे असे लटकन तयार केलेले आहेत जे नॉड असतात घागऱ्याचे त्याच्यासाठी. आणि बघा याचंसुद्धा फिनिशिंग तुम्ही पाहू शकता, कुठेही शिलाई दिसत नाही किंवा अगदी व्यवस्थित शिलाई झालेली आहे. आतूनसुद्धा तुम्ही बघू शकता हे अस्तर आहे आतलं, ते सुद्धा आत पॅक झालेलं आहे. पूर्ण 2 मीटर अस्तर लावलेलं आहे चांगल्या क्वालिटीचं. तर अशा प्रकारे हा ड्रेस तयार झालेला आहे.
तर कसा झालेला आहे नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला हा ड्रेस आवडला का हे सुद्धा मला कमेंट करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच तुम्हाला व्हिडिओज आवडतील का पाहायला अजून, कारण व्हिडिओ मी करते पण व्ह्यूज येत नाहीत, म्हणून मग शेअर करावे की नाही असा प्रश्न पडतो. तर बघा कसं छान दिसतोय आपला हा ड्रेस आणि तिलासुद्धा नक्कीच आवडेल. अशा प्रकारे बघा लग्नात वगैरे सुद्धा कुठल्याही फंक्शनला घालू शकतात. चला तर मग बाय.